तुला मिळेल रे दाम. तुझा पिकला या मळा तुझे मिळेल रे दाम, भरण्या पोटाची खळगी मी रोज गाळतो या घाम. नमस्कार मित्रांनो, एक सर्वसामान्य रोज रोजंदारी करणाऱ्या मोलमजुरी करणाऱ्या माणसाच्या व्यथा मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे बरं का. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. की जसजसं तुम्ही पाहता प्रतिक्रिया देत जावा, जसं तुम्ही पाहता त्याच्यावर आम्हाला पुढं काहीतरी करण्यासाठी प्रोत्साहन येतं बरं का. एका मोलमजुरी करणाऱ्या माणसासाठी ही दोन शब्द मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे तुमच्यासमोर. जसं मला काय आठवल जसे त्या पद्धतीने जसं मी लेखन करतो आणि तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. तुझा पिकला या मळा तुला मिळेल रे दाम, तुझा पिकला या मळा तुला मिळेल रे दाम, भरण्या पोटाची खळगी रोज मी गाळतो या घाम. बाग आली या फळाला, बाग आली या फळाला रोज करतो मी काम, लाख भेटतील तुला मला ठरलेला दाम. त्या सर्वसामान्य माणसाला किती जरी केलं तर त्याच्या रोजगारापुरतं त्याच्यावरती काही भेटत नसतं. त्याने त्याच्या अपेक्षा काही आशा असतात ती तो मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. रात्रंदिवस मी राबतो पोट भरण्याच्यासाठी, रात्रंदिवस मी राबतो पोट भरण्याच्यासाठी, भांड्या बिन गणवेशाचा चिंगी फा चिंगीची फुटकी रे पाटी. नाही मिळालं दप्तर, नाही मिळाली कंपासपट्टी, नाही पुस्तकासाठी आग्रह केला, नाही झाले कधी हट्टी. आयुष्य राबण्यात गेले, नाही झाले त्याचे जोम, आयुष्य राबण्यात गेले, नाही झाले त्याचे जोम, भरण्या पोटाची खळगी रोज मी गाळतो या घाम. त्याला त्याच्या ठरलेल्या दामा एवढंच असतं, त्यालाही अपेक्षा असतात. त्याच्या मुलाचे कशी इच्छा पूर्ण झाले नाहीत, त्यांच्या काही काही इच्छा मेल्या, त्यांना काय हवं होतं काय मिळालं नाही ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे बरं का. कष्ट करावे ते किती हाडे माझी ती कुजली, कष्ट करावे ते किती हाडे माझी ती बुजली कुजली, जणू पाचवीला माझ्या कुदळ फावडे पुजिली. रोज जळतो उन्हामध्ये नाही मिळाली सावली, रोज जळतो उन्हामध्ये नाही मिळाली सावली, सुख मिळालंच नाही दुःख पावली पावली. शरीर झेजून रे गेले नाही राहिला त्यात राम, शरीर झेजून रे गेले नाही राहिला त्यात दाम, भरण्या पोटाची खळगी मी रोज गाळवतो या घाम. मंडळी, सर्वांना अशा अपेक्षा असतात आणि आम्ही कवी माणसं, आम्हाला जे दिसतं ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. काही जरी चुकलं असेल तरी मनापासून माफ करा. धन्यवाद.